नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी recipe मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आणि मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये बनवणार आहोत आगळा वेगळा असा नाश्ता, म्हणजेच पोह्यांचा हलवा किंवा मंदिरात भेटतो असा पोह्यांचा प्रसाद बनवणार आहे. चला तर मग काय काय साहित्य लागतं ते बघूया. पोह्यांचा हलवा किंवा प्रसाद बनवण्यासाठी इथे मी घेतलेला आहे सर्वप्रथम 3 वाट्या पोहे स्वच्छ चाळून घेतलेले आहे, साफ करून घेतलेले आहे. त्याच वाटीने घेतलेले आहे 2 वाट्या गूळ, 1 वाटी खोबरं घेतलेले खवलेले, ह्याच वाटीने माप घेतलेले मी सर्व. आपल्याला लागणार आहे तूप, काजू बदाम, थोडेसे मनुके आणि वेलची पूड घेतलेली आहे. सर्वात प्रथम आपल्याला गूळ छान वितळून घ्यायचा आहे. त्यासाठी इकडे मी टोप ठेवून घेतलेला आहे, त्यात गूळ घालून घेणार आहे. 2 वाट्या गूळ आहे, आपल्याला 4 वाट्या पाणी घालायचं आहे. गुळाचा आपल्याला पाक करायचा नाही, फक्त वितळून घ्यायचा आहे. 2-3 मिनिट लागणार आहे आपल्याला, पूर्ण वितळून घ्यायचं आहे, खडे नाही राहिले पाहिजे असे. 2-3 मिनिटांनंतर आपल्या गुळाचं पूर्ण पाणी झालेलं आहे, बघू शकता पाक नाही झालेला. आता आपण बंद करून घेणार आहोत. आता आपली दुसरी प्रोसेस म्हणजे कढाई ठेवून घेतलेली जाडबुडाची छान. आता त्यात तूप घालून घेते, 1 चमचा तूप, जास्त तूप लागत नाही या रेसिपीला. काजू बदाम टाकून घेते, छान भाजून घ्यायचे आपल्याला खरपूस. अर्ध्या मिनिटाने आपल्याला मनुके घालून घ्यायचे आहे आणि छान सर्व मिक्स करून भाजून घ्यायचं आहे. बघत असून छान भाजलेले आहे, आता काढून घेऊया. त्याच कढाईमध्ये आपण खोबरे घालून घेऊया, आपल्याला हलकसं भाजून घ्यायचं आहे. कमी गॅसवर आपल्याला 2 मिनिट लागलेले, नॉर्मल भाजून घेतलेलं आहे. आता काढून घेऊया आपण. पुन्हा आता तूप घालून घेत आहे, 2 चमचे तूप घालणार आहे. त्यात आपण साफ केलेले पोहे घालून घेणार आहोत. पोहे आपले छान असे स्लो गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचे आहे, जास्त हलवत हलवत असं भाजायचे आहे आपल्याला, नाहीतर एका साईडला काळे होतील आणि काही भाजतील काही नाही भाजणार. या पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचे आहे. 8 ते 9 मिनिट लागलेले आहे आणि आता आपले पोहे बघू शकता कलर सुद्धा चेंज झालेला आहे. आता आपण गॅस फुल करणार आहोत आणि त्यात जे आपण गुळाचं पाणी केलेलं होतं ते टाकून घेणार आहोत. फास्ट गॅस करायचा आहे. पूर्ण पाणी घालून घेतलेलं आहे, आपल्याला 2-3 मिनिटं हलवायचं नाही, असंच फास्ट गॅसवर ठेवायचं आहे पूर्ण पाणी पोह्यांमध्ये जाऊपर्यंत. 2-3 मिनिट झालेले आहे आणि आपलं पाणी बघा कमी झालेलं आहे. आता आपल्याला असंच थोडंसं अजून 2 मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे फास्ट गॅसवरच.
आता आपण खोबरं घालून घेणार आहोत. मिक्स करून घ्यायचं छान. खोबरं टाकल्यानंतर 2 मिनिटांनी बघू शकता आपल्या पोह्यांनी पूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे. आता आपण टाकणार आहोत काजू बदाम. सर्व ड्रायफ्रुट्स टाकून घेतलेले आहे आणि आता हलवून 1 चमचा तूप घालून घेणार आहे. मस्त एकजीव करून घेणार आहे. आता बघत असाल खूप छान असं झालेलं आहे. आता गॅस बंद करून आपल्याला घालायची वेलची पूड. एकदा हलवून आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. वेलची पूड टाकून आपण 5 मिनिटं झाकून ठेवलं होतं. आता आपण मस्त बघा मस्त असं झालेलं आहे आणि जे जे थंड होईल तो तो मस्त मोकळा होणार आहे. आता आपण काढून घेऊया. बघत असाल खूप छान असा पोह्यांचा प्रसाद किंवा पोह्यांचा हलवा झालेला आहे आणि खूप छान दिसत आहे, बघू शकता तुम्ही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.